तालुक्यात थैमान घातलं आहे त्या प्रदूषणकारी कंपन्यांनी आणि या प्रदूषणकारी कंपन्या या किती लोकांच्या जीवाशी खेळ करणार? आता नुकताच झालेला एका
धोक्याचं काम आहे आणि अशा धोक्याच्या कामांमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारची पहिला मुद्दा म्हणजे सेफ्टी नसते त्यांच्याकडे. जो
आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार, मी जयेश गोळुंदे. आजच्या चर्चासत्रामध्ये तुमचं मी सहर्ष स्वागत करतो. माझ्यासोबत आहेत दीपेश पष्टे, सचिन पाटील. आजच्या चर्चासत्राचा विषय आहे तो वाडा तालुक्यात थैमान घातलं आहे त्या प्रदूषणकारी कंपन्यांनी आणि या प्रदूषणकारी कंपन्या या किती लोकांच्या जीवाशी खेळ करणार? आता नुकताच झालेल्या एका अपघातामध्ये दोन नाहक मुलांना, लहान मुलांना आपला जीव गमवावा लागला आहे. कारण वाडा तालुक्यात आज अनेक अशा कंपन्या आहेत ज्या प्रदूषण करतात आणि या प्रदूषणामधून प्रदूषणाचा विळखा पूर्ण त्या तालुक्याला, या पूर्ण MIDC परिसराला घातला आहे. आणि ह्यावर चर्चा करण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत. कारण वाडा तालुक्यात ज्या Tyre Recycling कंपन्या आहेत यांचं मोठ्या प्रमाणात थैमान घातलं आहे. शासनाने आता त्यांना आतापर्यंत जे महाराष्ट्र प्रदूषण नियम मंडळ आहे यांनी आतापर्यंत त्यांना अनेक नियम घालून दिलेत, परंतु ते नियम सर्रास उल्लंघन करत आहेत. यांचा वाली कोण आहे यासारखे अनेक प्रश्न आता निर्माण होत आहेत. यावर चर्चा आपण करणार आहोत. दीपेश, काय वाटतं आतापर्यंत आताच एक नुकतीच घटना घडली, त्यात 5 जण जखमी झाले होते, परमार कुटुंबीय होते, त्यातील दोन त्यात ते परिवार त्या ठिकाणी त्या कंपनीच्या परिसरात राहत होते आणि बॉयलरचा स्फोट झाल्यामुळे हा अपघात झाला अशी एक माहिती आहे आणि त्यात दोन लहान मुलांना जीव गमवावा लागला. काय वाटतं एकंदरीत या प्रकरणावर?
आपल्या या तालुक्यामध्ये बऱ्यापैकी इंडस्ट्रीज आहेत, त्यापैकी त्या इंडस्ट्रीपैकी टायर इंडस्ट्री ही सध्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि आणखीन वाढते. मुळात या ठिकाणी काम करणारे हे सगळे MPचे लोक आहेत, UP बिहारचे लोक आहेत, कारण त्या ठिकाणी रोजगार नाही आणि इकडे या परिसरामध्ये आपल्या परिसरामध्ये आल्यानंतर मिळेल ते काम करतात आणि हे काम एवढं जिकरीचं आहे, एवढं धोक्याचं काम आहे आणि अशा धोक्याच्या कामांमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारची पहिला मुद्दा म्हणजे सेफ्टी नसते त्यांच्याकडे. जो याच्या फायरसाठी जो सेफ्टी पाहिजे तो सेफ्टी नाही आहे त्यांना. सेफ्टी कोड जो असतोय तो सुद्धा कुठल्याही प्रकारचा नाही आणि अशा ठिकाणी त्यांना काम करावं लागतं. त्याच्या पलीकडे बघायला गेल्यानंतर टायर अक्षरशः 400 डिग्री सेल्सिअसला वितळवले जातात. आपल्या 100 डिग्री सेल्सिअसला किती तापमान असतो तर हा 400 डिग्रीचा किती असणार आहे आणि अशा याच्यामध्ये त्याचं आपण जसं बाष्पीभवनसारखा प्रकार असतो त्या प्रकारे हा एक प्रकार घडत असतो. त्याच्यामधून तुमचा ऑइल वेगळा केला जातो, त्या धुराच्या माध्यमातून तुमचा कार्बन वेगळा होतो वगैरे, त्या टायरपासून सगळ्या गोष्टी आहेत. ह्याच्यामधून सगळ्यात महत्त्वाचा जो घातक प्रकार आपल्या परिसरामध्ये होतोय तो म्हणजे प्रदूषणाचा, वायू प्रदूषणाचा. या वायू प्रदूषणामध्ये जो त्यांना चिमणी दिलेली असते, या चिमणीमधून तो वायू बाहेर निघाला पाहिजे, आकाशामध्ये फेकला जायला पाहिजे, परंतु कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये, या टायर इंडस्ट्रीमध्ये चिमणी फक्त शोबाजीसाठी आहे. म्हणजे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने त्यांना नियम दिलेले आहेत, बरोबर आहे, पण हे फक्त कागदोपत्री आहेत ना.
प्रत्यक्षामध्ये त्याचे नियमच पाळले जात नाहीत. ना त्यांच्याकडे ETP plant आहे, ना त्यांच्याकडे चिमणीचा वापर केला जात आहे. तुम्ही जर का कुठल्याही ठिकाणी जर का गेलात त्या कारखान्यामध्ये तर सगळाच्या सगळा धूर ह्या त्यांच्या पत्र्यांमधूनच निघतो. ही वस्तुस्थिती आहे.
नक्कीच नक्कीच दीपेश बोलतोय ते बरोबर आहे. आणि याच्यामध्ये काय आहे, या टायर कंपन्या आपल्याकडं फोफावायला का लागल्यात जास्तीत जास्त, तर कमी वेळेमध्ये जास्त त्यांना पैसा भेटतो आणि टायरपासून जो पण काही मटेरियल बाहेर येतो तो कुठलाही मटेरियल वेस्ट जात नाही आणि त्याच्यामुळं कमी वेळेत कमी पैसा, कमी वेळेमध्ये जास्त पैसा कमावण्याच्या याच्यामध्ये लागतात.
व्यस्त नाही.
परंतु ह्याच कंपन्यांमुळे सामान्य लोकांचं आरोग्य हा दिवसेंदिवस बिघडत.
नक्कीच सचिन, तू बोलला की महत्त्वाचा मुद्दा तोच आहे की या टायर इंडस्ट्रीज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत आहे आणि त्यांना मोठ्या प्रमाणात नफा भेटत आहे. त्यातूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाडा तालुक्या MIDCमध्ये अनेक कंपन्या आता आपलं ठाण म्हणून बसत आहेत, अनेक नवीन कंपन्या या ठिकाणी येत आहेत. परंतु महत्त्वाचा मुद्दा नक्कीच व्यवसाय करा तुम्ही, परंतु व्यवसाय करताना जे औद्योगिक नियम आहेत, औद्योगिक सेफ्टी आहे, कामगारांची सेफ्टी, हे कुठलेही नियम त्यांना नाहीत का? आज सर्वसामान्यांना प्रत्येक नियमाला सामोरे जावं लागते. एखादून आपल्या रस्त्यावर प्रवास करण्यासाठी अनेक नियम आहेत, त्याचप्रमाणे ह्या कंपन्या नियम नाहीत का? हा सर्वसामान्यताचा प्रश्न आहे. कारण हा ज्या ठिकाणी जे कामगार आहेत या कामगारांच्या औद्योगिक सुरक्षा फार महत्त्वाचा विषय या अपघाताच्या दृष्टीने समोर आला आहे. कारण या ठिकाणी गेलं तर प्रत्यक्षात आपण बघितलं जाऊन तर अक्षरशः ज्या त्या ठिकाणी जे कामगार काम करतात त्यांच्याकडून बघतो अक्षरशः कीव येते की आज नक्कीच त्यांना रोजगार मिळतो, त्यांच्याकडे त्यांना रोजगार नसेल म्हणून त्यांनी अशा ठिकाणी काम करतात, परंतु कामगारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न नाही का? हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण कुठलीही सुरक्षितता नाही आहे, कारण ओपनली जे जे काही होते ते पूर्ण ओपन असते, तिथं कुठलेही कामगारांचे नियम नाहीत, कुठल्याही प्रकारचे कामगारांना मिनिमम वेजेसचा हा तर मुद्दा प्रकारच नसेल तिथे, कामगारांना किती वेतन देते हा मुद्दा तर लांबची गोष्ट आली.
हो, अगदी. हो, मुळात त्यांची कामगार आयुक्तांकडे आयुक्तालयामध्ये ह्या कामगारांची नोंद आहे का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. आणि ती चौकशी होणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे की हे जेवढे इंडस्ट्रीमध्ये काम करणारे कामगार आहेत, जरी ती इंडस्ट्री रजिस्टर्ड जरी असली तरी त्यामध्ये काम करणाऱ्या कामगारांची संख्या किती आहे, त्यांचं बाकी पेरोल वगैरे जे असेल ते तो भाग वेगळा झाला, परंतु त्यांच्या आयुष्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. आपण जर प्रत्यक्षामध्ये जर त्या कामगारांना जर बघितलं तर त्यांच्या चेहऱ्यांची अवस्था, त्यांच्या शरीराची अवस्था काय झालेली असते, म्हणजे त्यांचं आयुष्य निम्म्यापेक्षा कमी झालेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टींचं पालन करणं गरजेचं आहे.
रोजंदारीसारखा प्रकार त्या ठिकाणी एकंदरीत असं वाटतं मला, कारण त्यांचा जो पगार असेल तो रोजंदारीसारखा प्रकार असेल, वेट बिगारी आपण प्रकार बोलतो त्यानुसारच
हो, अगदी.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
असणार असेल. कारण ह्यावर प्रशासन का लक्ष देत नाही? इतर ठिकाणी लक्ष देत आहे, मग अशा ठिकाणी का लक्ष देत नाही? या ठिकाणी कुठलं ते आर्थिक गणित आहे का? हा सर्वसामान्य प्रश्न पडला आहे. कारण आज सर्रास या कंपन्या चालत आहेत, मग प्रशासन का लक्ष देत नाही? महाराष्ट्र प्रदूषण मंडळ का लक्ष देत नाही?
औद्योगिक विभाग का लक्ष देत नाही?
यावर
इथे कुठेतरी आर्थिक व्यवहार चालू आहे का असा प्रश्न आता सर्वसामान्यांना पडला आहे.
स्थानिकांच्या वारंवार तक्रारी असतात, वारंवार त्यांचे पत्रव्यवहार होत असतात की अशा अशा प्रकारचं चुकीचं किंवा काही ठिकाणावरून जो ऑइल निघतोय हा सुद्धा स्थानिक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये टाकला जातोय, अशा सुद्धा घटना वारंवार आपण उघडकीस आणलेल्या आहेत. तरी सुद्धा त्याला आजतागायत आळा बसलेला नाही, हे वारंवार घडतंय. मग इथल्या शेतकऱ्यांनी शेती करायची का नाही हा सुद्धा महत्त्वाचा एक प्रश्न आहे.
नक्कीच, त्यामुळे पाण्याचं प्रदूषण सुद्धा होतंय आणि शेतकऱ्यांच्या जमिनी सुद्धा याच्यामुळे
नापीक होत आहे.
नापीक होताना दिसत आहेत आपल्याला.
एकीकडं शासन म्हणतं शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त शेती केली पाहिजे आणि दुसरीकडे इकडे स्थानिक प्रशासनाकडून जर बघायला गेलं तर कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांसाठी सुविधा उपलब्ध करून दिल्या जात नाही किंवा अशा गैरप्रकारांना आळा घातला जात नाही.
नक्कीच या आता ज्या चिमुकल्या दोन चिमुकल्यांना आपला नाहक जीव गमवावा लागला आहे, या निमित्ताने सुद्धा तरी प्रशासन जागा होईल का? आणि इथे ज्या अशा अनेक अशा ह्या टायर कंपन्यांना अजून अशा अनेक कंपन्या आहेत तिथे कामगारांची सेफ्टी असेल, कामगारांच्या बद्दल जे सुरक्षेचे नियम असेल, हे कुठलेही नियम पाळले जात नाही आणि अशामुळे अनेक कामगारांना आतापर्यंत नाहक जीव गमवावा लागला आहे.
केमिकल कंपन्या आहेत. हो.
त्यामुळे या नाहक ज्या परमार कुटुंबातील दोन जे चिमुकले, एक लहान मुलगी आणि एक मुलगा, यांचा जीव गमवावा लागला आहे. या निमित्ताने सुद्धा तरी प्रशासनाला जाग येईल का आणि या निमित्ताने कुठेतरी या अशा अनधिकृत काम करणाऱ्या कंपन्यांवर यांना वसक बसेल का असा प्रश्न आता वाडा तालुक्यातील परिसर करत आहेत. तुर्तास या चर्चासत्रामध्ये आम्ही इथेच थांबतो. धन्यवाद.